यशोधरा ती सिलवान. ठीक आहे, बघा काय म्हणतो तो. तर लिहा सब्जेक्ट मॅथ लिहा. जरी हे आपला मेंटल ॲबिलिटी टेस्टचा असेल तरी आपण त्याला मॅथमध्ये आज घेऊया. आणि टॉपिक लिहा blood relation. Blood relation मराठीमध्ये काय म्हणतात? ब्लड म्हणजे काय?
रक्त.
रक्त नाही म्हणायचं, नातेसंबंध म्हणायचं. नातेसंबंध म्हणायचं. काय म्हणायचं? ब्लड म्हणजे रक्त बरोबर आहे, पण मग नातेसंबंध याला शब्द आहे. तुम्हाला मी सांगितलं होतं पोरांनो की जर मम्मी पप्पा असतील तर त्यांना आपण काय घेतो? मल्टिपल. म्हणजे ए मम्मी किंवा पप्पा, बी मम्मी किंवा पप्पा. जर ब्रदर सिस्टर असतील तर आपण काय लिहितो? दोघांच्यामध्ये कोणतं चिन्ह देतो?
बरोबर.
बरोबरच.
इक्वल टू.
बरं, मम्मी पप्पा असतील तर पती पत्नी म्हणजेच हजबंड अँड वाईफ जर असेल तर आपण काय घ्यायचं? मल्टिपल. आणि is equal to कधी घ्यायचं? Brother sister, brother brother, sister sister असतील तर is equal to घ्यायचं. त्यानंतर आणखी काय बघितलं तरी आपण आणखी हा जर समजा मुलगा असेल एखाद्याचा, वडील मुलगा, हां, तर त्याला घ्यायचं आपण ॲरो असं घेतो. घेतो का नाही? असं ॲरो घेतो. ठीक आहे, हे असं आपण तुम्हाला सांगितलं होतं. आता काही जण नव्हते, काही हरकत नाही. आता नव्हतं तर तुमचा दोष आहे, तो काही आपला दोष नाही आहे. का आहे माझा दोष? नाही आहे. तर तो आपण आता परत एक डायरेक्ट उदाहरण घेणार आहोत. एक नंबर टाका आणि उदाहरण सोडवायला घ्या. चलो, जर ए हे बीचे ए हे बीचे पती आहेत, आलं नाही टेन्शन घ्यायचं नाही. बी ही पूर्णविराम द्यायचा आहेतला. बी ही सीची आई आहे.
वाचताना लिहिताना थोडं समजून घ्यायचा प्रयत्न करायचा. बी ही सीची आई आहे. सी हा डीचा भाऊ आहे.
डी.
सी हा डीचा भाऊ आहे. ई हे डीचे पती आहेत. हे पोरांनो, कोणाकोणाला अवघड वाटते सांगा बरं.
मला.
अवघड वाटते ना? सोडून दाखवल्यावर सोपं वाटेल, कारण तो नव्हता ना, जे होते त्यांना सोपं वाटते. ई हे डीचे पती आहेत. ई हे डीचे पती आहेत आणि एफ हा ईचा मुलगा आहे. हे मी सोडून देतो हा, तुम्हाला नंतर सोपं देतो, तुम्ही काही घाबरू नका. ई हा ई, एफ हा ईचा मुलगा आहे. झालं झाला. तर आता तर एचे EC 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 म्हणजे ई सोबत नाते काय आहे? नाते काय आहे? काय आहे? Look at. चलो, व्हिडिओ ऑन करा आणि मला सोडवते कोण कोण बघा, फक्त काही सेकंद.
सर, आन्सर आला.
कुणाला झाला?
ऑन कर. सो कॅमेरा स्टँड व्यवस्थित धर भाऊ, हलू नको जास्त, इकडं तिकडं काही बघू नको. गडबड गोंधळ आहे का? हां.
नातू.
नातू.
नाही सर.
आता बघा कसं करायचं, इकडे लक्ष द्या पोरांनो.
सर, आलं.
काय आलं?
एच्या मुलीचा नवरा आहे.
मुलीचा नवरा म्हणजे कोण असतो?
जावई.
जावई उत्तर येते का? बरं.
हो.
बरं, बघूया काय उत्तर येईल ते बघूया. आपल्याला आणखी दुसरे पण उत्तर काढायचे आहेत. बघा इकडे लक्ष द्या पोरांनो. आता त्या दिवशी जे होते त्यांना माहिती आहे, जे नव्हते त्यांनी आता बघायचे. कसं करायचे असे प्रश्नाच्या वेळेस? पहिलं वाक्य काय म्हणलं? ए हे बीचे पती आहेत. इकडे लक्ष द्यायचे सर्वांनी. ए हे बीचे पती आहेत. मग ए लिहायचं इथं, इथं बी लिहायचं आणि हे.